मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना स्वागतार्थ आहे पण त्या बहिणीला असंख्य अडथळेही येतात तर या अडथळ्याला शासन प्रशासनाने तातडीने समस्या सोडवावी असे युवा नेते विज्ञान दादा यांची मागणी आहे जेणेकरून मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही सावत्र बहीण होऊ नये असं आमचं शासन प्रशासनाला विनंती आहे आज मिरज मध्ये लाडकी बहीण योजना याच्या अंतर्गत पालकमंत्री साहेबांनी बालगंधर्व नाट्यगृहमध्ये सर्व अंगणवाडी सेविकांनी मदरनीस यांना बोलवलं लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यासाठी म्हणजे आपल्याला माहितच आहे प्रत्येक ठिकाणी कुठल्याही गावात काही निधी झाला मग तो पीडब्ल्यूडी खात्यात न काही काहीही पालकमंत्री साहेब स्वतःच श्रेय घेतात तसंच जे शिंदेगट शिंदेगटचे मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचं जे पंधराशे रुपये जाहीर केले त्याचं उदो करण्यासाठी आज अंगणवाडी सेविकांना सर्व अंगणवाड्या बंद ठेवून काही ठिकाणी खाऊ न वाटता म्हणजे गोरगरिबाच्या मुलांना खाऊ न देता त्यांनी युनिफॉर्म न घालता म्हणजे शासकीय हा कार्यक्रम कदाचित होता का नाही आणि तिथं जाऊन कार्यक्रमाला हजेरी दिली हजेरी दिल्यानंतर कळालं की त्यांनी स्वतःच्या नावाचा उदोद करण्यासाठी श्रेय घेण्यासाठी त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये म्हणजे शासनाचं पद एखादा असलं तर शासनाचा वापर स्वतःच्या खाजगीकरणामध्ये कसा करून घेता येईल आज आपल्याला पालकमंत्री साहेबांनी दाखवलेलं आहे मला एक त्यांना एक सांगायचं आहे पालकमंत्री साहेब हे जे तुम्हाला पद आहे जनतेच्या सेवेसाठी आहे की कुठली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे शासन म्हणजे की तुम्ही तुमच्या उपयोगानुसार तो वापर करून घ्याल आणि लहान मुलांचं जे खाऊचा विषय राहिला आज तो कुठेतरी तुम्हाला खूप मोठ्या पापात ते नेणारच आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला दिसून येणार आहे त्यानंतर जी योजनेसाठी स्वतःचा उद सो दु तुम्ही करताय मला महाराष्ट्र शासनाला एक विचारायचं आहे की साहेब तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली पंधराशे रुपये माझ्या माता भगिनींच्या अकाउंटवर झाले तो फॉर्म भरत असताना दहा जो दहा एमबीचा कालावधी आहे तो चार पाच म्हणजे फॉर्म सबमिट होण्यासाठी चार ते पाच तास लागतात माझ्या माता भगिनीना तो कुठंतरी तुम्ही जीबी मध्ये कन्वर्ट कराल म्हणजे तो फॉर्म लवकर सबमिट होईल त्यालाच लगत न विषय काय हे जे सहा हजार कोटी तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या योजनेत या आमच्या लाडक्या बहिणी योजनेत यावेळी वळवले आणि अकाउंटमध्ये आमच्या माता भगिनीचे पैसे आले ते कुठंतरी शासनाने एक ठोस निर्णय घेऊन बजेटमध्ये मांडून तुम्ही इम्प्लाय करा म्हणजे का आज काही लोकांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये याची जनित याचिका दाखल केलेली आहे की हे प्रोव्हिजन नाही आहे हे फक्त इलेक्शन पुरते फंडे आहेत तर आम्ही तुमचं वेलकम करतोय की तुम्ही आमच्या माता भगिनींसाठी खूप चांगला उपक्रम दीड हजार रुपयाचा अकाउंटवरती येण्यासाठी राबवला परंतु कायमस्वरूपी तो होण्यासाठी काही इम्प्लिमेंटेशन तुम्ही तरतुदी त्यामध्ये करा जेणेकरून तुमचा आमच्या आमचा जो जी जी आहे विश्वास बसेल आणि जी आत्ताची आमची लाडकी बहीण आहे कदाचित हे जर तुम्ही केलं नाही इलेक्शन नंतर सावित्री बहीण होती की काय ह्याच्यावर सर्वसामान्य जनतेला प्रश्नचिन्ह उठून राहिलेलं आहे त्यामुळं ह्याच्यावरती तुम्ही लक्ष देऊन काहीतरी जनतेला ठोस निर्णय आणि ठोस प्रेस घेऊन किंवा तुमचे जे जे आर असतील किंवा काही त्याच्यात इम्प्लाय करा आणि तुम्ही ही योजना रीतसर लागू करून घेऊन आमच्या या माता भगिनींना आयुष्यभर सुजलाम सुखलाम करा केंद्राची पण साथ घ्या महाराष्ट्रच नाही सर्व राज्यांना तुमची जी सत्ता आहे ती लागू करा तुम्हाला वेलकम आहे त्याबद्दल आणि पालकमंत्री साहेबांच्या बद्दल काय बोलायचं स्वतःचं उद्योग करण्यासाठी श्रेय घेण्यासाठी खूप हाटखंडे त्यांनी वापरतात त्यातला एक हाटखंडा आहे त्यामुळे त्यांच्यावरती काही विश्वास ठेवू नका त्यांनी काही केलेलं नाहीये हे तुम्हाला मी सांगतो